होणार आहे का आज?
दिल्लाच बरं आहे ना, डोकं दुखतं.
अन्यथा आपली गाडी बाद करा.
सोडा पंच सागर बोतांडे, ईश्वर आगोने सोडा. गट क्रमांक 1 सोडा. आणि पब्लिकने गोंधळ करू नका. थांबा थांबा, पुकारा लागला.
चला, या मैदानाचा गट क्रमांक 1 सुटण्यासाठी सज्ज. 1ला देवळी, 2ला रैपुरी, 3ला बाळ, 4ला संभाजीनगर सिल्लोड, 5ला
5ला पैठणकर आणि 6ला खडकीकर, 7ला कासोदेकर आणि 8ला बेलखेडेकर. हा गट क्रमांक 1 सुटण्यासाठी सज्ज. सोडा पंच, गट क्रमांक 1 सोडा. भव्य आणि दिव्य राहुल भाऊ जाधव मित्र परिवार आयोजित महाशिवरात्री निमित्त बाळ हनुमान केसरी 2025 चा गट क्रमांक 1 सुटण्यासाठी सज्ज झालाय. निकाली पंच गायकवाड, शुभम पाटील, पुराभाऊ शिंदे, छोटू पहलवान आणि आप्पासाहेब देवेकर सगळ्यांनी लक्ष असू द्या निकालावरती.
दीपक
बॅरिगेटवर जास्त ताकद लावू नका. सोडा पंच, गट क्रमांक 1 सोडा.
प्रेक्षक.
सोडा पंच, गट क्रमांक 1 सोडा.
हा बोला. आली लिंक, चालू चालू करा.
ग्रुपवरती लिंक आहे लाईव्हची, ज्यांना कोणाला लाईव्ह बघायचं असेल त्यांनी ग्रुपवरती जाऊन लिंकवर क्लिक करा आणि लाईव्ह बघा. Gopal Digital Chalisgaon.
फक्त बघू नका, लाईक करा,
शेअर करा आणि कमेंट सुद्धा करा. आणि कालची पब्लिक गट सुटल्यानंतर गाडी मालक तासातून येऊ नका, राखीव तासात या. बाउन्सर लक्षात असू द्या, गाडी पळून आल्यानंतर पूर्ण पब्लिक ही राखीव तासात येऊ द्या, मधनं कोणाला येऊ नका देऊ. सोडा पंच, गट क्रमांक 1 सोडा. रेषेच्या पुढे, दोरीच्या पुढे खाली सुट्टीला कोणाचा पाय असला गाडी बाद करण्यात येईल. गाडा मालक आवर्जून ऐका, लक्ष द्या, काळजीपूर्वक गाडी सोडा.
खालची व्हिडिओ शूटिंग दाखवा पहिले. खालची गट सुटताना खालची व्हिडिओ पाहिजे आपल्याला.
लगेच दुसऱ्या गटावाल्यांनी लगेच तयार राहा. गाड्या जोडून लगेच तयार ठेवा. 2 नंबर गट.
चला खाली सुट्टीच्या ठिकाणी तासात पब्लिक उभी, आपली काय गरज आहे तिथं. चाललं झालं झालं, इथं लाईव्ह बघतोय मी विक्की दादा.
तास क्रमांक 1 हो, तास क्रमांक 1 देवीवाडे सुपर गाडी.
आपल्या मोबाईलला. गट क्रमांक 1
2 नंबर, 3 नंबर, 4 नंबर.
ईश्वर
चला सुट्टी मेकर लक्ष असू द्या.
पब्लिक उभी आहे, तिला डायरेक्ट बाहेर काढा.
परत कुणाचं ऐकून घेणार नाही इथं. लक्ष असू द्या आणि खाली थोडी बघा, खाली तास बघा आपला तास, आणि आपण उभं लक्ष असू द्या.
गाडा मालकांना कळायला शिस्त लागली.
तास बघा, तास खाली.
खाली तास बघा, तासच्या मागे पाय ठेवा. 2 नंबर.
खडकी आणि बिलाखेड शिव इथं महाशिवरात्रीच्या पवित्र दिनी भव्य दिव्य बैलगाडा शर्यत आयोजित केली आहे. आयोजक आहेत पैलवान राहुल धर्माजी जाधव मित्रपरिवार.
हॅलो हॅलो, सुट्टी मेकर तुमचे दोघी पाय मागे पाहिजे ना, बैलाचे पाय पण आणि तुमचे पाय पण दोघींचे मागे पाहिजे.
बैलगाड्याच्या उत्सवासाठी आलेल्या सर्व शर्यत प्रेमी व
आणि दोघी सुट्टी मेकरांनी पाय मागे घ्या, पाय दादा 1 नंबर तासवाले भाऊ पाय मागे घ्या तुमचा. 2 नंबर तासवाले
थोड्या वेळापूर्वी बिलाखेड गावाचे
पाय दोरीवर पाहिजे नाही, नाही तर गाडी बाद करण्यात येईल.
संगीताताई पाटील, उपसरपंच प्रतिभाताई पाटील,
4 नंबर तासातली गाडी.
लताबाई गोविंदा पाटील यांच्या देवरे यांच्या हस्ते या शर्यतीचं रीतसर पूजन झालं आहे. या शर्यतीला आपण थोड्याच वेळात झेंडा दाखवणार आहोत आणि या शर्यतीची मुहूर्त मिळणार आहे. आज शिवरात्रीचं पर्व असताना भगवान शिवशंकर यांचं नंदी हे बैलाचं वाहन हे का निर्माण झालं असेल?
चला बाकीचे मागवा दादा, हे फक्त झेंड्याला जाईल, बाकीच्यांनी मागे येऊन जा.
शिलाद ऋषी एक तपस्वी ब्रह्मचारी ऋषी तपस्या करत असताना
चला आवरा 4 नंबर तास तुमच्यामुळे थांबले गाडी एवढे इथं.
आपल्या मला कोणीतरी
आवरा पटापट, हात नका देऊ, आवरा.
या ध्येयपोटी शिलाद ऋषी यांनी मोठ्या प्रमाणात भगवान शिवची तपस्या केली आणि त्यावेळेस भोलेशंकर भगवान शिवशंकर हे प्राप्त झाले आणि त्यांना वरदान मागितलं.
दोरी बघा खाली सुट्टी मेकर,
तपस्या करतायत त्यावेळेस शिलाद ऋषींनी एक वर मागितला की माझा वंश टिकावा म्हणून मला
जरा गाडी मागे उभी गेली तर काही होणार नाही. एवढं पुढे घेणं काय अर्जंट नाही गाडी.
असा वंश पाहिजे की त्याचा अंत झाला नाही पाहिजे. त्यावेळेस भगवान भोलेशंकर यांनी वरदान दिले आणि जा, तुला या पुत्ररूपी प्राप्त्याने तुला वंश मिळणार.
अहो 4 नंबर तास वाले ते बैल जरा दाबा ना, जरा मदत करा ना त्यांना.
जनात कर नाको मग जनात कर नाको
शिलाद ऋषी जंगलात
दोन दोन बैल दाबता, एवढे माणसं पुढे लगे आहे, किती माणसं येतात पुढे लगे, बैल दाबायला कोणी राहत नाही का तिथं?
जना दकार तो आबालो मग की दो मग
आणि त्या गोंडस असे सुंदर बालक त्यांना प्राप्त झाले आणि त्या बालकात ते मोहित झाले.
फोकस पुरो डाऊन ठेव का.
गाडा मालक और सुट्टी मेकर फक्त आणि फक्त आपल्यावर फक्त आता 1 मिनिट होता.
आणि त्यावेळेस शिलाद ऋषींना वंश मिळाला, परंतु वरद आणि त्याचा मित्र
जी गाडी मागा असेल किंवा पुढे असेल सोडून द्यायची पटलं डायरेक्ट. नंतर कोणी म्हणू नका गाडी मागं होती पुढे होती.
ऋषीच्या घरी त्यांची सेवा
सुट्टी मेकर बैल जाम धरा.
केली, परंतु या बालकाला त्यांनी आशीर्वाद हा दिला नाही, फक्त ऋषींना दिला, शिलाद ऋषींना. त्यावेळेस ऋषींच्या मनात एक शंका आली की माझ्या बाळाला यांनी आशीर्वाद का दिला?
चला मागे या दादा.
त्यावेळेस या नंदी या बैलाचं आयुष्य कमी आहे का असं शब्द त्यांनी.
अति सुंदर अशा गाड्या.
आठ गाड्यांमध्ये लढत चालू आहे, कमी नाही.
सर्वांनी टाळ्या वाजवून स्वागत करायचं आहे. टाळ्या वाजवा.
आता बघा
बघा किती नंबरची शर्यत आहे.
आणि लढत झाली.
सर्व लाईव्ह नुसार दिसणार आहे.
लढत झाली. गट क्रमांक 1, गट क्रमांक 1, तास क्रमांक 5, राहुल चाबुसकर, खातगाव, तालुका पैठण यांचा आमदार केसरी कॅप्टन 1691, चारे गांधी पब्लिकचे निकाल साहिल पटेल यांचा किंग ही गाडी सेमीसाठी पात्र झाले आहे. गाडी मालकाचं आणि चालकाचं हार्दिक हार्दिक अभिनंदन.
बैलगाडी शर्यतीत असा दिव्य हा सोहळा आपण पाहिला, त्यावेळेस मनात असं शौर्य निर्माण होतं आणि त्यावेळेस आपल्याला जाणवतं.
ए पब्लिक, बाहेर पब्लिक, तासातून येणारी पब्लिक.
पब्लिकांनी आत जाऊ नये, पब्लिकांनी आत
गट क्रमांक 2 पंच.
बॅरिकेड कोणी कुदू नये.
मैदानाला गती घ्या, झेंडा पंच.
जे शर्यतीत असतील गाडी जोडीबरोबर त्यांनी सहभाग घ्यायचा आहे कृपया करून. तिकडे बघा एक शर्यत
क्रमांक 1.
एका आयोजकाला तिकडे कृपया करून.
ए पब्लिक, तासातून येणारे पब्लिक, सांगून समजत नाही का? भाऊसाहेब, हे सगळे बाहेर काढा, तासातून येणारे. एका मध्ये चालू नका देऊ. गट क्रमांक 2. ए गर्दी करू नका तिथं, गर्दी करू नका, गर्दी करू नका.
स्टेजच्या मागे अँब्युलन्स आहे, स्टेजच्या मागे अँब्युलन्स आहे, तिथे न्या त्याला.